नमस्कार मित्रांनो, सध्या व्यवसायामध्ये एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे मित्रांनो आणि ह्यामुळे भरपूर जणांची नवीन व्यवसाय चालू करायची डेअरिंग होत नाही. त्यामुळे मित्रांनो आपण आज असे काही 5 नवीन व्यवसाय बघणार आहोत मित्रांनो आणि 2024 मध्ये हे 5 व्यवसाय चालू करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहे. आणि हे पाचही व्यवसाय मित्रांनो नवीनच आहेत. आपण सुद्धा कधी जास्त कधी ह्या व्यवसायांबद्दल ऐकलेलं नसेल मित्रांनो. आणि Maharashtra मध्ये हे व्यवसाय चालू करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहेत आणि शिवाय हे व्यवसाय घरच्या घरी चालू करता येणार आहेत आणि वर्षभर चालणारे व्यवसाय आहेत. चला आता आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की पहिला व्यवसाय कोणता आहे मित्रांनो. पहिला व्यवसाय म्हणजे मित्रांनो नूडल्स मेकिंगचा व्यवसाय आहे मित्रांनो. हे जे आपण बघताय मित्रांनो, हे ह्याला नूडल्स म्हणतात आणि एका छोट्याशा मशीनच्या साहाय्याने हे नूडल्स घरच्या घरी तयार करून ह्याचा अतिशय चांगल्या प्रकारचा व्यवसाय करता येणार आहे मित्रांनो. आणि ह्या मशीनला मित्रांनो लाईटची सुद्धा आवश्यकता लागणार नाही मित्रांनो. छोटीशी मशीन आहे मित्रांनो. ही मशीन फक्त 2000 रुपयाची मशीन आहे. आपण बघू शकता मशीनद्वारे नूडल्स बनवले जातात मित्रांनो. एक हँडल आहे, हँडल फक्त गोल गोल फिरवायचं आहे आणि त्या हँडलद्वारे एका साईडने तिथून तयार माल निघत आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाय आहेत मित्रांनो. जे डाय चेंज केल्यानंतर ह्याचा आकार सुद्धा चेंज होतो. कशा प्रकारचे आपल्याला नूडल्स पाहिजेत, कशा साईजचे पाहिजेत, डाय चेंज करून ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा माल तयार करता येतो. ह्याच्यासाठी जे लागणारं मटेरियल असतं मित्रांनो, ह्याच्यामध्ये मैदा आणि इतर घटक असतात. अतिशय सोपा व्यवसाय आहे आणि घरच्या घरी आहे, कुठलाही जास्त खर्च लागत नाही. खूपच कमी लोक सध्या हा व्यवसाय करतात आणि Maharashtra मध्ये हा व्यवसाय स्टार्ट करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहे आणि वर्षभर नूडल्सला मागणी असते. आणि ह्याची विक्री मित्रांनो जवळचे जे मॉल किंवा जवळचे जे होलसेल किराणा स्टोर्स असतात, डिपार्टमेंटल स्टोर्स असतात किंवा चायनीजवाले किंवा जे हॉटेलवाले असतात तिथं सुद्धा ह्याची विक्री होलसेलमध्ये करता येणार आहे. त्याचे लहान लहान पॅकेट करून घरच्या घरी व्यवसाय चालू करून पुढे चालून मोठ्या लेवलला सुद्धा हा व्यवसाय करता येणार आहे मित्रांनो. नूडल्स तयार करणं अतिशय सोपं आहे. ह्या संबंधित आपण अधिक माहिती घेऊ शकता आणि ही मशीन कुठे मिळणार आहे ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत मित्रांनो. आणि बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचे हे प्रोडक्ट आहेत आणि ह्याचा व्यवसाय 2024 मध्ये करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहे. आता बघूयात मित्रांनो दुसरा व्यवसाय. दुसरा व्यवसाय सुद्धा अतिशय जबरदस्त आहे मित्रांनो. ह्याच्यासाठी जी लागणारी मशीन आहे ती मशीन सुद्धा मित्रांनो फक्त 2000 रुपयाचीच मशीन आहे आणि ह्या मशीनद्वारे फॅन्सी बटन तयार करायचे आहेत. फॅन्सी बटन मेकिंगचा व्यवसाय आहे. व्यवसायामध्ये मित्रांनो कमी कॉम्पिटिशन असल्यामुळे आपण ह्याला नवीन व्यवसाय म्हणतो. विविध प्रकारचे फॅन्सी बटन तयार करता येतात आणि ते वेगवेगळ्या लहान लहान पॅकेटमध्ये पॅक करून जवळच्या मार्केटमध्ये सेल करता येणार आहेत. अशा प्रकारचे हे बटन तयार करायचे आहेत. फॅन्सी जे बटन असतात, वेगवेगळ्या लेडीज गारमेंटचे जे कपडे असतात, कपड्यांमध्ये विविध फॅन्सी कपडे असतात, त्या फॅन्सी कपड्यांमध्ये अशा प्रकारचे बटनचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो किंवा जे चिल्ड्रनचे कपडे असतात त्या कपड्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या बटनांचा वापर होतो. आणि 2024 मध्ये घरच्या घरी हा व्यवसाय चालू करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहे. आणि हा जो तयार माल आहे तो मित्रांनो जे होलसेल टेलरिंग मटेरियल किंवा जे गारमेंट्स असतात किंवा जे जनरल स्टोर्स असतात तिथं सुद्धा हा फॅन्सी बटन सेल करता येणार आहेत. आणि ह्याच्यासाठी जे लागणारं रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल होलसेल टेलरिंगचे जे शॉप असतात तिथं सुद्धा मिळेल किंवा आपण ॲमेझॉन ह्या ऑनलाईन शॉपिंग साईटवरून मशीन आणि रॉ मटेरियल सुद्धा डायरेक्ट घेऊ शकता आणि घरी बसल्या बसल्या ॲमेझॉनवरून मागवू शकता.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची अधिक माहिती दिलेली आहे, तिथून आपण अधिक माहिती घेऊ शकता. आता बघूयात आपण तिसरा व्यवसाय कोणता आहे. ते अतिशय जबरदस्त आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रॉफिट आहे आणि सगळ्यात जास्त प्रॉफिट मित्रांनो ह्या व्यवसायामध्ये आहे. एवढं प्रचंड प्रमाणामध्ये प्रॉफिट आहे की आपण कुठल्याही व्यवसायामध्ये एवढं प्रॉफिट बघितलेलं नसेल. व्यवसाय म्हणजे मित्रांनो पोटॅटो स्प्रिंग रोलचा व्यवसाय आहे आणि ह्या व्यवसायासाठी लागणारी जी मशीन आहे ती फक्त 1100 रुपयाची मशीन आहे आणि ह्या छोट्याशा मशीनद्वारे हा व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारचा करता येणार आहे. एखादा छोटासा स्टॉल जर लावला, कारण हा व्यवसाय सुद्धा अतिशय कमी कॉम्पिटिशन आहे आणि 2024 मध्ये Maharashtra मध्ये हा व्यवसाय चालू करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहे. ह्यासाठी जो लागणारा मुख्य कच्चा माल आहे तो म्हणजे बटाटा आहे मित्रांनो. इतरही ह्यासाठी साहित्य लागतं आणि ह्याच्यामध्ये जो मुख्य बटाटा आहे तो म्हणजे इंदोरी बटाटा ह्याच्यामध्ये मुख्य वापरला जातो आणि इंदोरी बटाट्याच्या माध्यमातून हे पोटॅटो स्प्रिंग रोल बनवले जातात. कशा प्रकारचे बनवले जातात आपण बघू शकता मित्रांनो. ही छोटीशी मशीन आहे आणि ह्या मशीनद्वारे पोटॅटो स्प्रिंग रोल बनवला जातोय. लहान सेटअप असला तरी अतिशय चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करता येणार आहे. एखादा स्टॉल लावून किंवा सध्या आपण जो कुठला व्यवसाय करत असाल त्या व्यवसायाबरोबर हा व्यवसाय सुद्धा आपण करू शकता. एक नवीन व्यवसाय म्हणून भरपूर लोक अशा प्रकारचं नवीन ट्राय करत असतात आणि ह्याच्यामध्ये सुद्धा अतिशय चांगलं पोटेन्शियल आहे आणि अतिशय पुढे चालून ग्रोथ होण्याचे चान्सेस जास्त आहेत ह्या व्यवसायामध्ये. आपण बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे हे पोटॅटोचे स्प्रिंग रोल करायचे आहेत आणि त्यानंतर त्याला तळायचं आहे आणि ते तळल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे त्याला मसाले लावायचे आहेत आणि मसाले लावून डायरेक्ट कस्टमरला द्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रॉफिट जर बघितलं तर मित्रांनो 5 रुपयाचा बटाटा मित्रांनो 40 ते 50 रुपयाला हे पोटॅटो स्प्रिंग रोल मित्रांनो विकला जातोय मित्रांनो मार्केटमध्ये. सध्या मार्केटमध्ये एवढा दर आहे. काही मोठ्या शहरामध्ये ह्याच्यापेक्षा जास्त दर सुद्धा ह्याला मिळत आणि ह्याच्यासाठी जी लागणारी मशीन आहे ती कुठे मिळते तेही आपण पुढे बघणार आहोत. चौथा व्यवसाय म्हणजे मित्रांनो तोही अतिशय जबरदस्त आहे, सोललेल्या लसणाचा व्यवसाय आहे. गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये हा व्यवसाय सध्या केला जातोय मित्रांनो. तिथल्या शेतकऱ्यांनी आपल्या बांधावरतीच अशा सोललेल्या लसणाच्या मशिनरी बसवल्या आहेत आणि तिथून माल तर Maharashtra मध्ये पाठवला जातोय. त्याचबरोबर लसूण पेस्ट, लसणाची जी पेस्ट असते त्याचा सुद्धा व्यवसाय करून ह्याच्याद्वारे अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहे आणि घरच्या घरी हा व्यवसाय करता येणार आहे. ह्यासाठी जी लागणारी मशीन आहे आपण बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारची एक ॲटोमॅटिक मशीन असते आणि ह्या मशीनची थोडी कॉस्ट जास्त असते. छोटंसं रबरचं साहित्य येतं मित्रांनो, त्या साहित्याद्वारे सुद्धा हा लसूण सोलता येणार आहे. त्याचे लहान लहान पॅकेट तयार करून ते मार्केटमध्ये सेल करता येणार आहे. जे जवळचे जे मॉल किंवा जे जवळचे भाजीवाले किंवा जे किराणा स्टोर्स असतात किंवा जे इतर विक्रेते असतात त्यांना सुद्धा हा माल सहज होलसेलमध्ये सेल करता येणार आहे. आणि ह्या सोललेल्या लसणाच्या व्यवसायामध्ये सुद्धा सध्या खूपच कमी कॉम्पिटिशन आहे आणि त्याचबरोबर लसूणच्या पेस्टचा व्यवसाय सुद्धा ह्याच्यासोबत अतिशय चांगल्या प्रकारे चालू शकतो आणि 2024 मध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करता येणार आहे. आणि ह्या व्यवसायामध्ये सुद्धा खूपच कमी कॉम्पिटिशन आहे. Marathi माणसांना ह्या व्यवसायामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची संधी आहे, कारण भरपूर माल हा Maharashtra मध्ये बाहेरच्या स्टेटमधून येतोय.
सध्या, परंतु Maharashtra मध्ये जेवढी मागणी आहे तेवढा पुरवठा सध्या होत नाही. सध्या वेगवान जीवनशैलीमुळे ह्या व्यवसायाचं महत्त्व अतिशय वाढलेलं आहे. त्यामुळे ह्या व्यवसायामध्ये सुद्धा अतिशय चांगलं पोटेन्शियल आहे आणि पुढे चालून ह्या व्यवसायसुद्धा मोठ्या लेवलवरती करता येणार आहे. मोठ्या लेवलवरती करायचं असेल तर ह्याच्या मोठमोठ्या मशिनरीसुद्धा मिळतात आणि मोठ्या लेवलवरती सुद्धा लसूण पेस्ट किंवा जे सोललेलं लसूण आहे त्याचासुद्धा व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारचा 2024मध्ये करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहे. आता बघूयात मित्रांनो पाचवा व्यवसाय. ह्या पाचव्या व्यवसायामध्ये सुद्धा मित्रांनो खूपच कमी कॉम्पिटिशन आहे आणि घरच्या घरी आरामामध्ये हा व्यवसाय करता येणार आहे आणि आरामामध्ये प्रचंड कमाई करता येणार आहे. आणि हा व्यवसाय घरचे जे साहित्य असतं आपल्या घरामध्ये आहे त्या साहित्याद्वारेच हा व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारे करता येणार आहे. घरच्या घरी माल तयार करायचा आहे आणि जवळच्या मार्केटमध्ये सेल करायचा आहे. तो व्यवसाय म्हणजे रोज वॉटर असतं मित्र, त्याला गुलाब जल म्हटलं जातं मित्रांनो. आणि ह्या गुलाब जलचा व्यवसाय आहे. हे जे रोज वॉटर आहे त्याला सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची मागणी सध्या आहे. जे सलून असतात किंवा जे ब्युटी पार्लर असतात किंवा पूजा विधीमध्ये रोज वॉटर वापरलं जातं तिथं सुद्धा गुलाब जलचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. आणि घरच्या घरी रोज वॉटर कसं तयार करायचं ह्या संबंधित आम्ही एक स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेला आहे आणि त्या व्हिडिओची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याची लिंक, आणि तिथून आपण तो व्हिडिओ बघू शकता आणि रोज वॉटर कसं तयार करायचं गुलाबजल ते आपण बघू शकता आणि घरच्या घरी कमी साहित्यामध्ये कसं तयार करायचं ते त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. 5 व्यवसाय बघितले आहेत मित्रांनो. हे पाचही व्यवसाय नवीनच आहेत. नवीन अशामुळे म्हणतोय की कारण खूपच कमी लोकं करतात आणि या पाचही व्यवसायामध्ये खूपच कमी कॉम्पिटिशन आहे आणि 2024मध्ये हे 5 व्यवसाय Maharashtra मध्ये चालू करून अतिशय चांगल्या प्रकारची कमाई करता येणार आहे आणि हे घरच्या घरी व्यवसाय चालू करता येणार आहेत. ह्यासाठी कुठलाही जास्त खर्च लागणार नाही. यामध्ये ज्या मशिनरींचा उल्लेख करण्यात आलेला आहे त्या मशिनरींची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण अधिक माहिती घेऊ शकता किंवा अशा प्रकारच्या मशिनरी आपण ॲमेझॉन या ऑनलाईन शॉपिंग साईटवरून सुद्धा घेऊ शकता. तिथंसुद्धा अशा प्रकारच्या ह्या मशिनरी तिथं उपलब्ध आहेत. तिथून आपण डायरेक्ट घरपोच आपल्या मागू शकता आणि घरपोच अशा प्रकारच्या मशिनरी घेऊ शकता. 2024मध्ये हे पाचही व्यवसाय जबरदस्त कमाई करून देणारे व्यवसाय आहेत. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काही प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा. त्यांनासुद्धा अशा प्रकारचा एखादा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यांनासुद्धा ही माहिती उपयोगाची येऊ शकते. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.